क्वालिटी आणि क्वांटिटी बाकी एक नंबर आहे. विषय राहिला दुसरा, ते विषय बाजूला ठेवा. इथे एक भट्टी आहे आणि तिथे एक भट्टी आहे. नाद करते काय वाजला आहे.
आता दोन कापले, अजून वेटिंगला चार आहेत, यायलाच लागते लागते हॉटेल भाग्यश्री.
हम्म कसा
आता दोन वेटिंगला आहेत, चार.
कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय.
याला म्हणतात बेत. मेन कार्यकर्ते हे आता आपल्या याचे, हे आचारी. हे नवीन आचारी आणला आता पाय.
एक किलो वाढवलं पंधराशे रोज आहे म्हणा त्याला.
याला दीड हजार रुपये रोज आहे दिवसाचा.
लागेल ना बाबा.
इकून तिकून पा वाजले साडेसात. आता सुरुवात झाली सहा वाजता येऊन आमची. आचारी कुठे लागला तर बोलवा. उत्तम क्वालिटीचे आचारी आहेत आपले सोयरे. हे बघा.
चुलीवर ऐकत नव्हतं मग ऐका.
नाही चुलीवर ऐकत नाही, पण गॅस बी नंबर एक आहे. काळं कराय पुरत नाही त्याची इथे. असं नंबर एकचा आहे. आता सुरुवात झाली नेमकी आपली.
घरची बॅटरी घेऊन गिलास देऊ का?
हे पहा, मस्त जंगमध्ये आपल्या आचार्यानं कांदा गिंदा मसाला चिरला.
गिलास आहे
हे इकडे हे केलं, चिलमधील कार्यक्रम झाला.
ए, गिलास आहे, एक गिलास दे होते गती घे सर.
हे बघा. हम्म.
आणि गिलासाच इकडा.
आणि आणि हे पब्लिक आपली एवढी आहे इकडं.
अरे इथंच कोणतरी आहे.
इकडे माणसं बसले. इकडे हॉल आहे मला मस्त लगे. ते माल बनवले, छोटा गॅस आपला हे. आणि कार्यक्रम जोरासोरात चालू आहे, ते गडबड करू नये, आरामशीर चालते. आता आता आठ वाजले, आता आपल्याला उजळते रात्र झाली तेव्हा. त्यामुळे लवकर चिलमधील करू. आणि हे मॅरिनेशन काम एवढं भारी आहे, मापाच काम आहे आचार्याचं आमच्या.
पाणी फक्त बरोबर टाकायचं, कच्ची राहू दुसरं काही नाही.
नाही कच्ची राहून दुसरं काय नाही, मापाच काम आहे सगळं.
एक तर जास्त शिजेल चालती. किती वाजले मग? चार पाच सव्वा चार.
साडेचार
सव्वा चार किलो तांदूळ, चिकन एकदम
टाकायचे काय शेतात?
थांब ना, तुम्ही पाहिजे सांग ना मग, यानं कसंच केले.
चिलमधील. हां कालवा दिला मस्त लगे दमा दमाना.
हा तसं उचला उचली करू नको, ते वाचायला जरा ते
मधल्या मधात
लास्टला कालवा जरा मस्त मिक्स करून घेऊ.
करता येते, त्याचं काय नाही, कुठं जाणार नाही, ते करता येणार नाही.
आपला आचारी सध्या आता त्याच्या आचार्याच्या जोरात आहे तिकडं. हे पहा इकडं
मोबाईल कुठं आहे रे? मोबाईल खरंच कुठं आहे?
ओपी.
याच्यामध्ये टाकायचे ना.
काय? हो कोण सगळे पोरं आपली बिगर पाणी घ्या.
टपलं टपलं.
सगळं पातळ झालं रे. अरे याच्यात टाका लागते सूर्या. टाकू दे तिच्या मनात, टाकू दे. पाणी टाका त्याच्यात.
कसं आहे, यावंच लागते. आचारी पहिले टॉप क्लास आहे.
चढून नका.
आता मस्त खडी मसाले, लसूण पेस्ट, कांदा आणि बाकीचा माल. आणि पाय इकडे मंडळी इकडे वेटिंगलाच आहे. किती पाहू द्या, मंडळी वेटिंगलाच आहे इकडे. हे पाय, हे तर प्रेमभंगी लोक आहात. आणि आपले आचार्य तुम्हाला ओळख करून दिली. हे त्यांचे हेल्पर, हे बी आचार्य जात.
टमाटे कमी आणले बाबा.
काही होत नाही, चलते ना.
आता जाऊ दे, आता काय करा, जे आहे त्यात खुश राहायचं.
काय
हा इलाज नाही होय. तर वरून ठेवायचं बरं. अहो जाऊ दे ना, अर्धा टाका ना, अर्धा नंतर टाका.
हा, थोडा वरून राहू दे ना.
हा बस बस. चटणी चटणी टाकायची वरून. चटणी टाकायची, भाजी नंबरिंग झाली पाहिजे.
भाजी हा एकदम तिखट लाल भडक.
ते भाजी म्हणजे दही तिथं आहे ते मिठाच्या पलीकडे.
हे घ्या टाका.
दही तेवढं लागत नाही. लागते काय काय थोडी दही आंबट असणार आहे.
दहा रुपयाला पंधरा रुपयाचा.
आंबट असेल का? आता काय केलं त्यात सगळं. काय बऱ्याच बाई कसलं आणलंच नाही आपण. अरे पण दुकान बंद आहे ना बस सूर्या.
हा बोला.
ते उद्या खाली ठेव.
हलून टाक ना बे.
पाणी चालत ते.
<laughs> हे माणूस ओळखला का तुम्ही? आपल्या आंब्याच्या ब्लॉग मध्ये होत आहे. सबस्क्राईब करा.
हो हो, मन लागला.
<laughs> होता का? ओमकेश एकदा वन्स मोर होत्या. ओमकेश
डोळ्यात घाल केलं म्या, खालून टाक जरा. चांगले फोटो काढ रे बाबा.
सांग ना ओमकेश, एकदा डायलॉग मार मार मार
रे बाबा जाऊन.
मार रे ओमकेश.
नाच करते का म्हणा?
हा ओमकेश.
काय खाय?
हा हे आता गजू मगरे उर्फ गजू जात. हे आता टाकायला चिलमध्ये दिल कार्यक्रम आहे, रगडा पॅटीस.
वाढवायचं का आता? तीन टाकले का सोऱ्या?
हो
अरे बुवा गेले ना मग. मीठ
हे पा रोजचा आचारी कसा राहते पाय पाय माप्पा नात करते काय यावंच लागते ना, मोजून नाही काय डायरेक्ट हाताने.
सूर आणि
हे पा हम्म कसं आहे हे पाय. हे असं सुकं जरी खाल्लं तरी जमते भरपूर, तेवढं तेवढं खास गरज नाही आपल्याला.
घरगुती ताकद द्या, ताकद द्या का?
हॉटेल गबरूवाडा यावंच लागतं.
हम्म
अंगावर चाललंय, गळ्यावर चाललंय. हे पाणी टाकायचं जर पाणी टाकायचं
भया पान टाक तिकडून. हे गिलास घेऊन जायचं हे.
काय करत नाही, उघडं करा त्याला.
इसको बोलते माल.
टाकू काय? टाकू.
याच्यात नाही रे, त्या बघून.
हे बघून बघून
ये भी आदमी हमारा आधा पैदल है दिमाग से.
दाजी कोणते कोण कोण घरचं आहे आपल्या घरचं नाही शहरी. मी पिल्यावानी झालो आता. तुम्ही तर नुसतं भरा.
आराम आराम आराम.
I am किती
पंधरा मिनिटं.
मिनिटात कसं होईल?
दाजी एवढ्या बघा बघा.
ते कसं राहते तसंच राहते ते.
बघ बाहेर कसे.
वरती पाहिला.
रसा टाकून द्या वरून रसा. प्लॅन झालता भारी, पण एका याच्यात ओव्हरफुल झालं, त्यामुळं दुसरं बघून तिकडे नेलं आम्ही. हे बघा, हे काहीतरी असं आहे आणि याच्यात पान टाका.
पण
तर मित्रांनो काय झालं माहिती आहे का, विषय झाला भारी. ए, गाणी बंद कर, गाणी बंद कर. झालं तर असं की तिच्यात झाला माल जास्त. आखरीला चुलीवरचं चुलीवर चालू आम्ही. चव इथं आली, चुलीवरची चव लागली आता. आखरी याच्यात टाकले काही तांदूळ आणि बाकीचे माल माणसं तिकडेच बात तिकडे कार्यक्रम चालू आहे त्याचा. तर झालं असं की क्वालिटी झालं कार्यक्रम, पण ओव्हरलोडमुळे विषय गंभीर आहे, त्यामुळं असं इकडे चालत आहे. धांगरी हे पा नवीन आचारी, तिकडे एक इकडे एक, नात करते काय हॉटेल दळभद्री. क्वालिटी आणि क्वांटिटी बाकी एक नंबर आहे. विषय राहिला दुसरा, ते विषय बाजूला ठेवा. इथे एक भट्टी आहे आणि तिथे एक भट्टी आहे. नात करते काय यावं आहे. हे पा गँग कशी आहे पा इकडे यायला लागते.
यायलाच लागते हॉटेल भाग्यश्री. आता दोन कापले, अजून वेटिंगला चार आहेत, यायलाच लागते.
हम्म
यावंच लागते.
कसं काय सुरज, कसं करावं लागते? या- नात करते काय यावंच लागते. आचारी पाहिजे जागोजागी आचारी आहेत आपले.
आमच्या उमऱ्याच्या फट्यावर आहे तर यायलाच लागते हॉटेल भाग्यश्री. आता दोन वेटिंगला आहेत, चार.
आदिवासी प्रकल्प.
चल यायलाच लागते.
पण आता मागच्या भगुन्यातलं पाहिलं, पण या भगुन्यात पाहू काढू. हे पा.
निके एक हातान धरा, तुम्ही एक जण धरा, अजून एक जण धरा.
नाही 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 धरा
बे मोठं बघून
मला धरलं की
तुम्ही धरा पकडा.
या साईडला जास्त आहे ते बघून.
हम्म पान टाकायचं याच्यात थोडं.
नाही नाही, याला काय करत नाही.
एकच नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी.
ते शिजत आलाय आता, याला काय करत नाही.
बुडापासून आलो ना, बुडापासून
त्या साईडला घेतो.
त्या साईडचे इकडे माल.
तू काय बस लावू का शंभर टक्के.
हा, सांग क्वालिटी क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
हॉटेल भाग्यश्री.
हो देतो, त्या भोगून नाही होते, भोगूनच आहे फक्त.
ये मा येंडो एंबा अडीगडी ते पा दाढी खाजवाले येतो का?
सो मित्रांनो, पार्टी एकच नंबर झाली आणि विशेष म्हणजे नियोजन असं फ्लस फर्स्ट क्लास होतं आपलं. सो पार्टीमध्ये एन्जॉय खूप झाला आणि मजा तर एकदम आली, एवढी आली की सांगू शकत नाही. पण लास्टला फोनमध्ये चार्जिंग नसल्यामुळे आपण काही रेकॉर्ड करू शकलो नाही आणि उशीर इतका झाला की रात्रीचे साडे अकरा आम्हाला जागेच वाजले आणि त्यानंतर मग फोनमध्ये चार्जिंग संपल्यामुळं सगळं खेळ संपून झाला. सो व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.